अंबाजोगाई येथे माननीय प्रांताध्यक्ष सपकाळ साहेबांच्या सूचनेनुसार होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या पक्षाकडं किंवा पक्षाच्या वतीनं प्रत्येक त्या नगरपंचायत नगरपालिकेमध्ये काय तिथली परिस्थिती आहे, स्थानिक नेतृत्व, स्थानिक कार्यकर्ते, त्यांचं म्हणणं काय आहे, पक्षाकडून उमेदवारी कोण मागू पाहत आहे, कोण इच्छुक आहेत, ह्यांच्यासाठी ही बैठक इथं आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला प्रमुख उपस्थिती ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याचा काँग्रेस नेतृत्व काम करत आहे ते आमचे राहुल भैया, शेवाळेजी, खतीब बाबा, आमच्यासोबत आलेले आमचे सर्वच सहकारी. इथं आत्ताच पक्षामध्ये काँग्रेस पक्षाचा राहुलजींचा विचार ज्यांना पटतो, ज्यांनी मान्य केला, त्यांनी आपल्या पक्षामध्ये इथं प्रवेश केला, त्या सर्वांचं मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं पक्षामध्ये स्वागत करतो. आणि आता आपल्या आजच्या बैठकीमध्ये आम्हाला वाटत होतं की आम्ही बंद दाराआड किंवा एखाद्या खोलीमध्ये काय चर्चा आहे, काय याद्या आहेत, काय नावं असतील, सगळं आता अध्यक्षांना आपल्याला 12 तारखेला कळवायचं, हे इच्छुक आहेत, हे आहेत. आता फक्त अध्यक्षांना एवढं सांगवायचं राहिलंय, खतीब भाईंनी ठरवलंय, त्यांचं ठरलंय आणि त्या तुमचं ठरलंय ते मी त्यांना कळवतो, ते काय बोलतील याच्या पद्धतीने तुम्ही ठरवलंय, तुम्ही लढणार आहात. आणि खऱ्या अर्थानं इथं सांगितल्यासारखं जिल्हाध्यक्षांनी की काँग्रेस हा कॉमन मॅनचा चेहरा पुढे करतोय, पण काँग्रेस मॅनच हा कॉमन मॅन आहे हे देखील आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला अंबाजोगाईला ओळख करून द्यायची. आणि अंबाजोगाईच नाही, ह्या जिल्ह्यामध्ये ज्या आपल्या 6 नगरपालिका नगरपंचायती नगर निवडणुका लागलेल्या आहेत, प्रत्येक बैठकीमध्ये आमचा जेव्हा चर्चा होते तेव्हा प्राथमिक कार्यकर्त्यांची मागणी असते की आम्हाला पक्षाचं चिन्ह हवंय. निवडणुकीमध्ये आम्ही जर पक्षाचं चिन्ह घेऊन गेलो तर त्या चिन्हावर जेव्हा आम्ही लोकांना मतदान करा म्हणून विनंती करू तेव्हा आपल्या पक्षाची ताकद, कार्यकर्त्याची ताकद वाढणं अपेक्षित आहे. गेली अनेक वर्ष जे काही राजकीय परिस्थिती ह्या जिल्ह्यातली राहिलेली असेल त्याच्यामध्ये मोठ्या छोट्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता तरी राबतोय, काम करतोय, पक्षाचा विचार लोकांपर्यंत पोहोचवतोय, पण त्या कार्यकर्त्याची हीच खंत आहे की आपल्या पक्षाचं चिन्ह आम्हाला पोहोचवता येत नाही. आघाडी धर्म पालन करत असताना तोही पक्षाचा जो काही आदेश असतो तो कार्यकर्ते करतात, पण आता अलीकडच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका जेव्हा असतात ह्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकांमध्ये नेतृत्व पक्षाने जे आम्हाला आदेशित केलेलं आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांचं म्हणणं प्रांत अध्यक्ष असतील, प्रांत अध्यक्षाकडून आपले केंद्रीय नेतृत्व असेल त्यांच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे.
राहुलजींनी आता अलीकडच्या काळामध्ये जे जिल्हाध्यक्ष नेमलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा ही भूमिका घेतलेली की जिल्हाध्यक्षांच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या काळामध्ये देखील निर्णय घेतले जातील आणि त्यांच्याशी ते स्वतः बसून बैठक घेणार आहेत. आणि अशा अनेक बैठकींचं नियोजन देखील राहुलजींच्या माध्यमातून ज्या ज्या भागामध्ये निवडणुका ज्या राज्यांच्या लागल्या त्या जिल्हाध्यक्षांना विशेष बाब म्हणून खऱ्या अर्थानं आता राहुल भैया तुम्हालाच आमची शिफारस करावी लागेल, कारण का तुमचा ॲक्सेस डायरेक्ट झालेला आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्षाची ताकद वाढवण्याचं काम राहुलजी गांधींनी केलेलं आहे आणि जिल्हाध्यक्ष इथं नगर शहर अध्यक्षांची ताकद वाढवण्याचं काम ते करतायत. आणि ही साखळी आपल्याला निर्माण करण्यासाठी ह्या निवडणुका आहेत. आणि आता अंबाजोगाई असेल, परळी असेल, बीड असेल, धारूर असेल, ह्या सगळ्याच निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागांवर काँग्रेस आपलं सिम्बल कसं पुढे करेल, आपल्याला आपण निर्णय केला पाहिजे की आमच्या पक्षाची आणि आमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे. शेवाळे साहेब म्हणल्यासारखं तेल लावून रिंगणात उतरलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस काँग्रेसचा विचार, काँग्रेसची ताकद, काँग्रेसचा फायदा हा राजकीय दृष्ट्या प्रत्येकाने घेतला आणि काँग्रेसने सहकार्यही केलं. का सहकार्य करतं काँग्रेस? की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, आपलं तुपलं करण्याच्या मध्ये तिसऱ्याचा फायदा होऊ नये म्हणून आपण एक पाऊल दोन पाऊल मागे जरी गेलो, कारण काँग्रेस हा देश घडवण्यामध्ये जो पक्ष मोठा राहिलेला आहे, अनेक वेळेस अनेक जागेवर काँग्रेसने चार पाऊल मागे करून आपल्या सहकारी मित्राला देखील जर पुढे केला असेल, पण ते करत असताना कुठेतरी कार्यकर्त्यांची खंत आहे की आम्हाला आमची संधी, आम्हाला आमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढायची आहे, तर आम्हाला तो चिन्ह इथं उपलब्ध केला पाहिजे, त्यासाठी ही निवडणूक आहे. आता त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांनी याद्या तयार केलेल्या आहेत, निरीक्षकांनी त्या याद्या तपासून पक्षाकडे आता 12 तारखेला आमची मुंबईमध्ये बैठक आहे आणि आता तर उद्यापासून तर फॉर्म भरण्याची 10 तारखेची पहिली तारीख निवडणूक आयोगाने दिली आहे, 17 तारीख ही शेवट आहे. त्यामुळे 12 तारखेच्या सायंकाळीच जर प्रदेशाध्यक्षाला आम्ही विनंती करू की आपण काँग्रेसची पहिली यादी जाहीर करून टाकावी, जेणेकरून जो काँग्रेसचा कार्यकर्ता लढू पाहतोय, लढणारी फळी काँग्रेसकडे आहे, ही आजही ताकद काँग्रेसची आहे, ही कुठेतरी लोकांना दिसली पाहिजे. आपण आपल्या शहरापुरता जर विचार केला, मतदानाचा जर गोळाबेरीज आपण केली की निवडणुकीमध्ये एक सक्षम चेहरा, जो सर्वसामान्य माणसाचा चेहरा, आपल्या सर्व समाविष्ट चेहरा आपल्याकडं खतीब बाबासारखा जर असेल तर त्याला पुढं करण्यामध्ये काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर पुढचा विषय जे काही आघाडीच्या तडजोडी होतील ते वर वरिष्ठ नेते करतील, पण स्थानिक पातळीवर लढणाऱ्या कार्यकर्त्यांना आमचा पाठबळ राहील. तुमची शिफारस आम्ही प्रदेश अध्यक्षाकडे करणार आहोत. आणि तुम्ही जे काही आता इथं आम्हाला सांगितलं आजच्या बैठकीमध्ये की आता खतीब बाबांनी सांगितलं मी तर उद्यापासून प्रचाराचा नारळ वाढून माझं मी काम चालू केलंय.
म्हणजे आमची आता अडचण अशी होणार आहे, प्रदेश अध्यक्षांनी काही वेगळं काही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यांना सांगू खतीब बाबा आता आमच्या हातात लागणारे नाहीये, ते जनतेला सपूर्त झालेले आहेत, त्यामुळे आता आम्हाला त्यांच्या मागे पाठवू नका. ते काँग्रेसचा विचार घेऊन जनतेमध्ये कामाला त्यांनी रुजू झालेले आहेत, त्याच्यामुळं आता त्यांची उमेदवारी जनतेनं निश्चित केली असा निरोप मी आता प्रदेशाध्यक्षाला देणार आहे. बऱ्याच बऱ्याच वेळेस असं होतं की पक्ष सांगतं कुणाची उमेदवारी निश्चित व्हावी, पण एखाद्या वेळेस जनतेनंच निवडणूक हातात घेतली असेल तर पक्षालाही नाही यायला त्याच्या वेळेस काय करू शकतो आपण. आणि काँग्रेस हा जनतेचा विचाराधीन राहणारा पक्ष असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या सगळ्या व्यवस्था आणि आपल्या शहराची व्यवस्था सुधारण्यासाठी आणि आपला चेहरा, आपल्या पक्षाचं चिन्ह तिथं राहील. आणि राहुल भैया म्हणले ह्याच्यापेक्षा वाईट काय होणार आहे, शून्यातून जग निर्माण करण्याची संधी आता बीड जिल्ह्याला आहे आणि शून्यातून काँग्रेस निर्मितीची संधी देखील आता बीड जिल्ह्याला आहे. आणि आमचं भाग्य आम्ही समजतो की ह्या शून्याच्या सुरुवातीपासून आम्ही तुमच्यासोबत आहोत. फुल ना फुलाची पाकळी म्हणून का होईना, ह्या नवीन अध्यायामध्ये 25च्या अध्यायामध्ये आमची सुरुवात आपल्यासोबत काँग्रेस वाढीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून काँग्रेसचा विचार घेऊन आणि आदरणीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांनी सांगितल्यासारखं काँग्रेस ही लोकांची चळवळ आहे, ते संपतील पण काँग्रेस कधी संपणार नाही. आणि हा विचार घेऊन आपण आजपासून कामाला लागावं एवढंच ह्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.